हे बघा मित्रांनो, गरवणीने कसले मासे पकडले आणि हे वेगळे आहेत आणि ह्याच्यामध्ये वेगळे आहेत. हे बघा गाबळे आहेत.
धाब्यामध्ये कोणाचे आहेत रे?
हे बघा, म्हणजे ते या
एवढे आहेत.
हे मी आता बुडून काढतो.
साईज बघ कसली आहे ती.
हे स्पेशल लिहा, याच्याखाली काहीतरी वेगळं टाक.
हे बघा पूर्ण हात. हा बघा मित्रांनो, यानं पण मजबूत काढला ना परत. हे बघा खतरनाक. हे बघा ह्या साईडनं मासं असतात. आता आपल्याला तिकडे खाली जायचं आहे, तिकडे एकदम टोकावर. तिकडे अजून गरवतात आहेत, तिकडे बघूया आता कितपत आहे का वड आपल्याला. चला बघ कोण आहे इकडं. टोटल मजबूत भर 7-8 जण आहेत गरवणीस आलेलं. भरपूर पब्लिक आहे आणि जर जागा नाही आहे गरवायला. पटापट आवीस ओवून घेतो मी. तर आपला लचिकेत आहे, त्याच्याकडे कॅमेरा देतो. हे बघा मित्रांनो, हे आवीस आहे कुर्लेचा आणि ही झिरोची गरी आहे, एवढी छोटी आहे बघा. आणि इथं शिसा लावला आहे एवढ्या अंतरावर लावतोय. हे बघा
पाठी लॉक करताय वाटतं.
काय ना बघ किती किती जण आहेत ते गरवणी करायला.
माझ्या वाटलीत आहे बघ तिथे.
ते बघ ते बघ ते बघ कसले मासे पकडले नाहीत ते.
याच्यात घे.
हे त्या तांबूस दाखव.
आम्हाला दाखव.
दादा थांबा.
तर हे बघा मित्रांनो, यानं आता खडपातलं पागांना पकडला होता रे मासं. नाव का तिचं?
ऋतिक गुरव.
प्रत्येक गुरव. आईस हे बघा कसले मासे पकडला नाही ते. भेंडी किती असतील तरी?
25 एक आहे.
आहे 1.5-2 किलो आहेच. तांबूचा बघ कसला आहे ते बघा. ही आपल्याला गरवणीस ह्यातलं मासं भेटतात. हा ते आता बघूया भेटतात का नाही ते. <laughs> लक असेल ते भेटेल. धन्यवाद बा.
धन्यवाद.
होतोय. तर हे बघा, हे अशी फेकून द्यायची आणि एकदम ताणून घेऊन बोटावर टचक्यावर घेऊन ठेवायची. टचक्यावर लागलं तर लागलं.
कोणती जायचं आहे ना आपल्याला.
तर मित्रांनो विषय असा आहे, मी त्या पिठाचा पण वापर केला आणि ह्याचा आपला कुर्ल्याचा पण वापर केला. सध्या मला काही मासे भेटले नाही, पण तिथे ते जे गरवतात ना त्यांचा आवीस वेगळा आहे. तर तुम्हाला आवीस दाखवतो काय लावलं नाही तिने गऱ्याला. तर मी आता गऱ्या ठेवतो, कारण मी तिथं गरवून करून व्हिडिओ करायला जमत नाही. तर मला माझ्या याला एक पण अजून मासं लागलाच नाही, पण त्यांच्या यांना मजबूत मासे लागतात आहेत. त्यांना आवीस दाखवतो काय काय लावलं नाही त्याने गऱ्याला. तर दाखवतो, व्हिडिओ दाखवतो त्यांची. थांबा तुम्हाला मजबूत भेंडी मासे वडतात आहेत ते. <laughs> अनसाड गेमर. तर मित्रांनो ह्यांनी ती मासं पकडलं, दाखवतो थांबा तुम्हाला. हे बघा आईस. तर हे इथंच गरवलं ना की खाडपात इथंच सर्व ना.
काट लागेल.
हे बघा साईज बघा कसली आहे ती मजबूत. टोटल इथं किती मासे आहेत ते आवीस ते सगळं तुम्ही ते शेवाळ्यानेच गरवलं नाही, शेवाळ लावून तुम्हाला दाखवतो.
आठ आठ शेवाळ शेवाळ. तिकडे तिकडे जाऊ, तिकडे जाऊ, तिकडे बघा पिशवी.
हे बघा हे दुसरी एक ती एक पिशवी आणि ही एक पिशवी आहे याच्यामध्ये, आणि ह्याच्यामध्ये पण मासे मजबूत आहेत. हे बघा आईच्या गावात साईज बघा कसली आहे ती,
खैला खैला टाकतो रे.
मजबूत साईज आहे.
अरे मी जातो गरम.
हे बघा कसली साईज आहे ती, मजबूत.
काटा मारायला चौकसा शेकड्यात जोरात
नाही तर
होय
दाब.
धरा
ग्लास मला खायचा पण चालतं तसं काय.
बघा कसला साईज आहे तो. माझा अंगठा बघा आणि हात बघा एवढे. हे आवीस दाखवतो आम्हाला तुम्ही त्यांनी काय लावलं आहे ते नेमकं आणि कसले मासे त्याला भेटतात आहेत ते, खतरनाक.
ताबा हवी
हा बघा हा आवीस आहे. हे कुठं भेटतो रे? ह्याच्यात मध्ये ना खडपावर ते ह्याच्या आपल्या दगडावरती असतात येत ना.
खडपामध्ये. हा दगडावरती.
एक नंबर. तर नाही बघा
काय पाहिजे अजून? हा ग्लास
हे एवढं ह्याच्यात पूर्ण मासं आहेत.
वाटत ना रे.
<laughs> मजा असते भेंडी. हा बघ वाढला ना एक नंबर.
बघ हे आता ह्या
आता जरा बारीक
अरे खतरनाक रे, हा ते मस्त आहे बघा मित्रांनो.
ऐकू ताव
ह्याचा माशाचं नाव काय या?
ताऊस
ताऊज. ताऊजी ताऊजी.
फारावच्या गरीक लागलेला म्हणून
नाही.
या भेंडी भावाने मस्त काढला नाही खतरनाक मध्ये.
जाऊ ना आता.
ए
<laughs>
अरे नाही
काय तिथं जा.
अरे उडवक नाही जमत.
हे बघा ताऊज कसले आहेत ते बघा, मोठे मजबूत साईजचे आहेत ते. शेवटला नंतर तुम्हाला दाखवतोय एक एक वतून.
शेवाळ पेटवली मी.
दिवस रात्र
मस्त हां, हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 एवढे जण सगळेजण गरवत आहेत.
ए कुठे आवड शेंडा
हे मेन गरवणेकरी इथं. भाई नाव काय तुझं?
अमोल लाकडे.
अमोल लाकडे. आणि त्या दादाचं नाव काय?
मंदार डोरलेकर.
मंदार डोलेकर. आणि हा दादूस. <laughs> आता दाखवतो मग त्यांनी आवीस कसा लावलेला आहे त्या गरींना, काय लावलेलं आहे ते. आणि मासं बघा कसले खापाखाप वडतात आहेत ते मजबूत. हो हो, काय सोडला नाही.
तू घरी खाली सोड ना, इकडे इकडे इकडे.
<laughs> हे बघा मित्रांनो, हे शेवळ आहेत. आणि हे रॉडला किती टोटल किती घर आहेत या? 2
दोन
चार
3 4 5 6, टोटल किती? 6 4 आहेत.
चार आहेत, चार.
ओके, ते कशाला लावायचं कुठं पण आवीस तो पूर्ण.
ह्या गरीला,
घरीला ह्या बघ, ह्या घरीला छोट्या
छोट्या गरीला.
ह्या घरीला शेवाळ लावायची.
ओके, मधल्या
ह्या बघ, थांब,
ही फाराची घरी, ही फाराची घरी.
फराची म्हणजे
हे बघा,
हां
ह्या गरीला जर लावला ना ते शेवाळ, ह्याला खायला आला ना की ही गरी लागते.
हां वरची, हां खालची. ओके, वडताना वरती वडला की नाही, हे भारी आहे.
हां,
म्हणजे एका ठिकाणी इथंच एका ठिकाणी शेवाळ लावायचे आणि हे खाली सुट्टे ठेवायचे.
अरे अबे
सुट्टे ठेवायचे फक्त. आणि ही एक, हे दोन आहेत.
मग इथे लावत नाही तुम्ही आता?
हां, त्याला पण लावतो.
दोन्ही पण लावणार ना आता?
हां, दोन्ही पण लावणार.
हे
त्याला सोडून.
यामधल्या जोड्या मोठ्या मोठ्या आहेत त्या सोडून बाकीच्या आवीस लावणार.
हां, ते सोडून.
झाकणारे सांगलं गांड इथं मरतास इथं बुचकला होता.
हे दुसरे बारकी घरी आहे ना त्याला आवीस लाव. हे पहिली एकाच बारक्या घरीला आणि मधल्या बारक्या घरीला, आणि हे तसेच तसे ठेवून द्यायचे.
बारक्या गरीला तसेच ठेवायचे.
ए
ह्याला
तो भार.
एवढे
खायला आले की त्याला भेटणार.
हां ओके, म्हणजे खाली लागणार जर
दाखव अजून वरती कर एवढी ब ए वावभर कर आणि पुढं मार
हां
आता इथं खाया आला की खाली वळला की हा मग घुसणार काटा
तिकडे गॅप मधनं.
हां, ह्याला खाल्लं ना, ह्याला खायला आला की हे घुसणार त्याच्यात.
डायरेक्ट. हां हां ओके, भारी.
आता गावाला की दाखवतो, थांबा एक मिनिट.
हां बघा मित्रांनो, आता ही रॉडनी टाका घेतला नाही आहे. हां पडली तरी नाही नाही. हा बघा मित्रांनो, हिनं पण मजबूत काढला ना परत. हे बघा <laughs>
बाबुल्या बाबुल्या ए
खतरनाक,
कडक कडक.
<laughs> एक नंबर जायचं, खतरनाक रे.
हे बघा मस्त साईज भेटली या भेंडी. आवीस एक नंबर आहे हा, या शेवाळ शेवाळ.
ते बोल बाबू, ते बोलताना आपण बोलू नको.
हे बघ उठली, घे घे.
बघ मस्त साईज आहे.
पण तो बोलताना बोलू नको.
अरे घ्यायला घे घे घे.
हा एक नंबर.
जायलो.
यावर टिट्टी असू दे नाही तर तुला किती पिटी येऊ दे.
पिटी असून द्या हे जाऊन.
शा.
ए बाबू काय करतोय? तुला सांगतोय वडताय तरी पण वड.
भाऊ तू सर्वात मोठा मासा मारणार, चल मार, पण जिद्द दाखव.
जिद्द होती म्हणून करलाय दाबून असं काय ते.
हा. काय तो काय
एवढी देऊ नकोस. गेली बघ, गेली बघ.
तू कुठचा आहे? आपल्या जिल्ह्याचा आहे? आपल्या
नाकरेल नाकरेल.
हा? रामेश्वरवाडी म्हणजे पहिले मुंगणेकर वगैरे तिकडे तिकडे
हा हा तिकडे तिकडे बरोबर.
हे ताना मारा थोडं, ताना मारा थोडं, ताना मारा थोडा.
मग तो धीरज मुंगणेकर येतो की नाही?
ताट कर मित्र, फारला आला, फाराला लगेच भेटेल ती पाहिजे अजून.
कधीतरी कधीतरी.
नको.
माझी पुढची दांडी येईल.
आपला भाव आहे तो. ये.
बस, तुला हे पाहिजे नाही, तुला माहिती
या एरियात एवढं येतं म्हणजे मला कमाल वाटतं. ऐकलंच काय दादू?
भाऊजा
इकडे चिखलाक एवढं येताना मला लय कमाल वाटतं. इकडे जर दगड असताना खडक.
कोण? अरे चिखलास ना झावली लावणं अबं आपल्या माझ्या माड्या झावली असतात त्या, त्या लावलंच ना इकडं.
भाऊजा
हे बघा कसं लावतात ते
अरे मारणार त्याच्या.
ये भाऊजा धर वाटाणे धर.
या बारक्या गरीला आणि शेवटच्या एका गरीला या वरच्या.
घेतली घेतली घेतली. वड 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 कडक.
अबो एक काढला मजबूत रे.
आजच रे
नाही का इकडे हे बघा कसला काढला ना तो याला मजबूत खतरनाक.
बारकं पोरं भानगडी करताय.
<laughs> हे बघा <laughs> या आबीच आहे पूर्ण गरीला पूर्ण गोल गोल घुमवून ठेवायचा.
हे जाऊ दे आधी बारकी पोर आहेत रे, देस रे.
<laughs>
ए भावकीत वाद नको आहे.
कंपनी जातोय, हँगलो वापरत नाही.
तावसा बोलतात ना, काय बोलतात?
तावजी.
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 <laughs> ते असंच मासे येण्यासाठी ना,
हा
मासा येण्यासाठी मासा एका जागेवर थांबून राहतो.
म्हणून भात मारतात आता. हे शिजलेलाच भात आहे ना.
हो.
<laughs> हे भात मारतात शिजलेला, जेणेकरून जरा मासा तिथे एका ठिकाणी थांबून येईल ना.
आणि आपलं येताना रात्री येताना मसाला नाही जा नवी डोळ्यात मारायचा.
धर डॉक्टर, तुझं सुजणार आहे हात. एक इंजेक्शन मारूक लागणार आहे.
हे बघा भात आहे तर असं टाकून देतात, म्हणजे तिथं मासा आता येतील,
ना सुटणार ना.
चल रे.
नंतर ते मासे आल्यानंतर परत घरी टाकतील. मग हे भारी टेक्निक आहे.
ये टिटीचा इंजेक्शन मार तो आपल्या नाकऱ्याचा.
टूक करतो टूक.
आपलंच आहे रे दादूस, अडकलाय.
<laughs>
आमचा दादूस हा भेंडी matter,
<laughs>
Main main rider.
only matter, only matter.
नाही ना, मेन रायडर आमचो.
हे तो माहिती आहे ना, वाडा सुजवायचा आहे.
कोण तो बघ तयार असा. थांब एक मिनिट.
मारलंस ना पहिली, तो अंगठी पडून माझ्या पायाजवळ आली.
माझी ना
त्याला वाटलं अंगठी आणि मी पण ना, मी पण आता म्हटलं तिघे जण फोडणार याला.
मी काढले ना नंतर.
मी पण आधी मारणार नव्हतो.
लागला का?
तो काहीतरी भैरी शपथ घ्यायला नाही बोललास, मग संपला विषय.
म्हटलं हे
मग भिडायचा आई जाऊ.
भिडायचा, तो आव्हान द्यायचा ना, समोर जास्त आहेत ना, मग तो आव्हान द्यायचा, बरोबर आहे की नाही?
हा कुठली शेवाळ संपली, शेवाळ संपली.
माझं एक कधीच आहे, तू आव्हान द्यायचा बॉसडे, बाकी मग कोण बोलू
शेवाळ संपली, शेवाळ असाच.
नाही नाही, त्याच्या घरीची.
हा हा, घरी.
पण हा पुढचा तुटलाय ना म्हणून.
पण वरत बघ, त्या कोपऱ्यात टाक.
काय तुटला काय तुम्ही रे?
शेवट हे बघा मित्रांनो, गरवणीने कसले मासे पकडले आणि हे वेगळे आहेत आणि ह्याच्यामध्ये वेगळे आहेत. हे बघा दाबळे आहेत.
धाब्यामध्ये कोणाचे आहेत रे?
हे बघा, म्हणजे ते या
एवढे
हे मी आता बुडून काढलं.
साईज बघ कसली आहे ती.
हा, हे स्पेशल लिहा, याच्या खाली काहीतरी वेगळं टाक.
<laughs> हे बघा पूर्ण
हे आता बुडून
हे बुडून काढलेले मासे.
हातभर, पूर्ण एकदम हात पूर्ण कवर होतं एवढा मोठा मासा आहे. खतरनाक साईज आहे. बघा किती भेटले ते.
केस लागला की संपला विषय.
टोटल असतील 40-50 असतील.
तुला वेगळे ब्लॉक बनवायला लागले.
अरे मस्त, एक नंबर.
अरे तूने ओ रंगीला कैसा
12,
आले
जादू किया.
टेस्टला काय भारी
मग आयडस
मोजतात ते किती फक्त
ए काढ रे, काटा गांडी जाणी नाही
13, 14,
कलकल काय
आवड्या.
15, 16,
16, 17,
थांब जरा, आवीस बघून आलो, थांब 2 मिनिटं थांब फक्त.
17, 18 नाही 19.
18, 19, 20 ला.
एक कमी आहे. <laughs> आता एक काढतो
हे बघा, हे खतरनाक एवढे हे. आणि हे ह्याच्यात असतील ना, 10 असतील ना, 30 एक मजबूत, एक नंबर ना.
हा मग जाम
मजा आली ना.
एक नंबर.
एक नंबर भाऊ, आडस मासे करत
खारवी आहे आम्ही खारवी भात मार ना.
तर मित्रांनो आता इथंच व्हिडिओ एंड करतो. आता जाता घरी, वाजलात जास्त, पाणी पण भरायला लागलाय. तर आता मजा आली. हे सगळे पब्लिकनी भेंडी भरपूर मासे पकडला नाही ते तुम्ही आवीस बिवीस एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करा ह्या पद्धतीने मासे पकडायला. तर जातो इथंच व्हिडिओला एंड करतो. जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत लवकरच. चला तर बाय.
भावा,
<laughs>
सबस्क्राईब करा मित्राला.
मजा करा. Love you.
दादूच कलकल काय.
दादू पण टाईट, दादू पण टाईट.
दादू.
चला आता मित्रांनो जातो घरी, बाय.